चला आज बनवले तिळाचे लाडू आणि मस्त मऊ आणि खुसखुशीत झालेले. पटकन बघा बोटाने तोडले जातात. आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आणि सर्व सर्वात पहिले मी गूळ घेतला आणि तो किसून घेतला बारीक, म्हणजे आपल्याला पाक तयार तयार करायला सोपं जातं बारीक गूळ केल्यानंतर. आणि ड्रायफ्रूट्स घेतले थोडेसे. आता माझं एक किलोचं प्रमाण आहे. तिळा तीळ घेतलेले मी अर्धा किलो, अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि दीडशे ग्रॅम शेंगदाणे आणि थोडे ड्रायफ्रूट्स. आता कढई ठेवलेली आहे आणि तीळ आपल्याला भाजून घ्यायचे मस्त, कमी गॅसवर भाजायचे आपल्याला. आणि जाड बुडाची आपल्याला कढई ठेवायची आहे, म्हणजे तीळ खाली लागणार नाही. आता तीळ भाजून झालेले आपले आणि कढई ठेवलेली, मी तूप टाकलेले दोन चमचे. आपल्याला पाक तयार करायचा आणि गूळ पण टाकून झालेला आहे आपला. थोडं पाणी टाकायचं आहे दोन चमचे आणि आपल्याला मंद आचेवरच पाक तयार करायचा आहे. आपल्याला चार पाच मिनटं लागतात पाकला पण तयार होण्यासाठी. आता आपला पाक तयार झालेला आहे बघा, त्याच्यामध्ये तीळ टाकलेली आहे, शेंगदाण्याचं टाकलेलं आहे आणि ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे. ते सगळे मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि गॅस बंद करून घ्यायचं आपल्याला. आणि मग मी गॅसवरच कढई ठेवलेली आहे आणि तसेच लाडू बांधलेले. थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे किंचित आपलं, आणि चमचा घेऊन चमच्याच्या साहाय्याने आपण हातावर घेऊन लाडू बांधायचे आपल्याला. आपल्याला गरम असतानाच आपल्याला लाडू बांधायचे. कढई गॅसवरच ठेवलेली आहे मी. आता लाडू बांधायला घेतलेले बघा. पाक चांगला तयार झाला म्हणजे लाडू पण चांगले होतात, नाहीतर एकदम कडक होतात लाडू, खाल्ल्या पण जाणार नाही मग. त्याच्यासाठी आपल्याला पाक चांगला झाला पाहिजे आपला गुळाचा. आता सगळे लाडू आपण बांधून घ्यायचे.
थोडा वेळ लागतो पण होतात मग तयार छानपैकी. खायला तर छानच लागतात तिळाचे लाडू, सर्वांनाच आवडतात मस्त. आणि या दिवसात तर चांगली असते तीळ खाल्लेली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण. आता होत आले आपले लाडू सगळे. पाक छान झाला होता एकदम. बघा आपले लाडू तयार आहे मस्त.